आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज महत्त्वाच्या शुभ कार्यासाठी आमचा सात सात ग्रुप या भोजनालयामध्ये देखरेखीसाठी थांबलेला आहे. आपणाला त्यांची ओळख आहेच. आपण पुढील वाटचालीस सुरुवात. के डी पाटील यांच्या भोजनाची तयारी. गरमागरम भोजन. हे पहा, भल्या मोठ्या पातेल्यामध्ये अशा प्रकारे येणाऱ्या पाहुण्यांच्यासाठी गरमागरम भोजन किती धावपळ सुरू आहे. पहा, पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, दोस्त मंडळी या सर्वांना सर्वांची भोजनाची सोय या ठिकाणी केलेली आहे. अशा प्रकारे पाहुणे मंडळी भोजनावरती येथेच तवा मारत आहे. पहा. ओके काका, जायचं नाही. सगळे पाहुणे वगैरे घेतले का बोलवून? Okay okay. आमच्या सात सात एक ग्रुपचे प्रमुख शिंदे सर पाहुणे मंडळीच्या जेवणावरती लक्ष ठेवून आहे. जेवणासाठीचं वेटिंग. हा, पाहुणे मंडळी शिस्तीने घ्या. पैलवान. काका, अजून काही पाहिजे का? Okay, done. या ठिकाणी महिलांचं वेटिंग. अशा प्रकारे मिष्टान्नांची तयारी. Okay, very good, very nice. पुरी भात.
अशा प्रकारे महिलांचं वेटिंग या ठिकाणी वाट पाहत आहे. आहे आवडी चँनेल आलेला आहे आपल्या स्वागतासाठी. कार्यकर्ते काय जेवायला आले का फिरायला आले ते बघायला चाललेलं आहे. घ्या घ्या, शिस्तीने घ्या. हम साथ साथ है ग्रुपच्या महिला वर्ग येथेच ताव मारत आहे. वा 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 वा, तुमची शाळा. मुहूर्ताची वेळ दोन अकराची असल्यामुळं त्याच्या अगोदर ही पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी सर्व लोक भोजन करून घेत आहेत. पुन्हा धावपळ नको. अचानक येणारे ही पाहुणे मंडळी जास्त असतात. ठीक आहे, या ठिकाणी आपला छोटासा व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.